राज्याच्या विधानमंडळ अधिवेशनादरम्यान एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबईतील आमदार निवासात जेवणावरून झालेल्या वादामुळे आमदार गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याशी गैरवर्तन करत मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून आमदार गायकवाड पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. राज्याच्या विधानमंडळ अधिवेशनादरम्यान लोकप्रतिनिधींकडून शिस्तीचे आणि नैतिकतेचे पालन अपेक्षित असतानाच मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आले आहेत. काल रात्री 8 जुलै 2025 रोजी आमदार गायकवाड यांनी कॅन्टीनमधून जेवणाची ऑर्डर दिली होती. मात्र त्यांना मिळालेल्या डाळीला वास येत होता आणि ती खाल्ल्यानंतर त्यांना उलटी झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणानंतर संतापलेल्या आमदार गायकवाड यांनी कॅन्टीन व्यवस्थापक आणि आचार्याला जाब विचारला. एका आमदाराला जर इतके निकृष्ट जेवण मिळत असेल तर सामान्य लोकांना काय खाऊ घालत असाल, असा सवाल त्यांनी केला. या वादाचे रूपांतर शिवीगाळ आणि मारहाणीत झाले. आमदार गायकवाड हे बनियान आणि लुंगीवरच कॅन्टीनमध्ये पोहोचले आणि त्यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली. त्यांच्यासोबत असलेल्या एका कार्यकर्त्यानेही कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आमदार निवासात मध्यरात्री घडलेल्या या प्रकारामुळे आता राज्याच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू झाली आहे. आमदार गायकवाड हे त्यांच्या आक्रमक आणि वादग्रस्त विधानांमुळे नेहमीच चर्चेत असतात. काहींच्या मते जेवणाची गुणवत्ता खराब असल्यामुळे त्यांचा राग योग्य होता, पण मारहाण करणे चुकीचे होते. विधानमंडळाचे अधिवेशन सुरू असतानाच ही घटना घडल्यामुळे त्यांचे राजकीय पडसाद विधानभवनात उमटण्याची शक्यता आहे. विरोधी पक्ष यावरून सरकारला धारेवर धरण्याची शक्यता वर्तवली जात आहे, ज्यामुळे अधिवेशनातील वातावरण अधिक तापू शकते.